वालधुनी नदीच्या संवर्धनासाठी अर्थसंकल्पात तरतूद करा, आमदार विश्वनाथ भोईर यांची मागणी. अंबरनाथ, उल्हासनगरसह कल्याण शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या वालधुनी नदीच्या संवर्धनासाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करण्याची मागणी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी ही मागणी करत गेल्या दशकभरापासून प्रलंबित असणाऱ्या वालधुनी नदीच्या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधले आहे.
अध्यक्ष महोदय, कल्याणच्या शहराच्या बरोबर मध्यभागातून वालधुनी नदी वाहते. उल्हासनगर शहरातून येताना या वालधुनी नदीमध्ये ड्रेनेजच्या द्वारे अनेक दूषित प्रकारचं पाणी सोडलं जातं. अनेक कारखान्यातून रासायनिक पाणी सोडलं जातं, त्यामुळे ही दूषित झालेली नदी आहे. नदीमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ आहे. नदीची खोलीकरण करून नदी संवर्धन करावी म्हणून कल्याण शहरातील अनेक संस्था अनेक वर्ष आंदोलन करत सरकारकडे मागणी करत आहेत. माझी ह्या आर्थिक जो आपलं बजेट आपलं सादर झालेलं आहे याच्या माध्यमातून एक विनंती आहे की ह्या वालधुनी नदीचे संवर्धन करण्यासाठी तिचा गाळ काढावा, तिचं ती स्वच्छ करावी, तिचं खोलीकरण करावं, जेणेकरून त्या नदीचं संवर्धन होईल. तर ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून हे शासनाच्या लक्षात आणून देण्याचं माझं काम आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.